महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये संविधानाचा विषय आणि ओबीसी आणि मराठा आरक्षण या दोन ह्याच्यामुळे येथील इंडिया गठबंधनला येथील आंबेडकरी प्रेमी असतील, संविधान प्रेमी असतील, पुन्हा आरक्षण ओबीसी आरक्षणाचे असतील, यांनी इंडिया गठबंधनला मतदान दिलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना अपमानित होण्यात आलं. मोदी सरकार प- मोदी पुढे, अमित शहा पुढे आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते फोडले होते, लोकसभेच्या निवडणुकीतच फोडले होते आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना सुद्धा फोडली होती लोकसभेमध्ये. आणि त्यांची अपेक्षा होती की दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने बहुमतात एक्केचाळीस जागा दोन हजार एकोणीसला शिवसेना, उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्या युतीला मिळाल्या होत्या आणि लोकसभेला जवळजवळ पंचेचाळीस जागा त्यावरील जागा भेटतील अशी त्यांची अपेक्षा होती. पण संविधानाच्या माध्यमातून आणि ओबीसी आरक्षणाचा विषय त्या महाराष्ट्रामध्ये इंडिया गठबंधनला लोकांनी मतदान दिलं आणि भाजप या ठिकाणी जे त्यांची अपेक्षा होती त्यांची अपेक्षाचं निराशा झाली. आणि उत्तर प्रदेशामध्ये राम मंदिर बांधलं होतं, त्या ठिकाणी सुद्धा इंडिया गठबंधनलाच मतदान देण्यात आलं आणि देशामध्ये सर्व ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून मतदान झालं. पण व्ही व्ही एमचा विषय जे आहे महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी त्याचा दुरुपयोग करण्यात आलेला नाही, का तर त्यांना अपेक्षा होती की या ठिकाणी आम्हाला बहुमत मिळेल आणि चारशे पार करतील. त्यांनी उत्तर भारतामध्ये व्ही एमचा दुरुपयोग केला, तसेच बिहारमध्ये, दक्षिण भारतामध्ये बिहार, गुजरात या ठिकाणी केला आणि एका तंबूवर आधारित असणार सरकार मोदीचं बनलं, जे की नितीश नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू. आणि याचा सर्व महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे अपमानित झाले, त्यांनी राजीनामा सुद्धा दिला होता. आणि या गोष्टीमुळे अपमानित झालेल्या देवेंद्र फडणवीसने ज्यावेळेस पाच डिसेंबरला मुंबई या ठिकाणी शपथ घेतली मुख्यमंत्री पदाची, लगेच सहा डिसेंबरला जे की आवाज कंपनी आहे पानचक्की, त्या कंपनीचे सुपरवायझर अशोक सोनवणे हे होते. त्या ठिकाणी घुले असतील, केदार असतील, चाटे असतील आणि वाल्मिक कराड यांच्या लोकांनी जाऊन, तो बौद्ध समाजाचा होता, त्याला मारहाण केली आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांनी त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि संतोष देशमुखाला तशी फिर्याद सुद्धा त्यांनी दिली ॲट्रॉसिटीची. त्यामध्ये त्यांनी कशाच पद्धतीची कारवाई प्रशासनाने केली नाही म्हणून पुढील प्रकार नऊ डिसेंबर ला संतोष देशमुखला किडनॅप केला आणि त्याचा खून केला. जे की संभाजी महाराजाचा खून ज्या पद्धतीने करण्यात आला त्या पद्धतीने मनुस्मृतीवर आधारित असा खून संतोष देशमुख यांचा करण्यात आला आणि लगेच दहा डिसेंबरला एक शांत डोक्याने कट कारस्थान करून आणि संविधानाचा विषय जे की आंबेडकरी चळवळीचे केंद्रबिंदू जे की परभणी आहे आणि त्या ठिकाणी पुतळा आहे, पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती शिला आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी मोर्चाचं आयोजन केलं संघ आणि आर एस एसनं दहा डिसेंबरला आणि त्यामध्ये दत्ता पवार म्हणून त्या ठिकाणी संविधानाच्या विरोधात भाषणं झाली, घोषणा दिल्या, आरवाचे भाषणं केली आणि त्या माध्यमातून त्यांनी दत्ता पवार यांनी दहा डिसेंबरला संविधानाची तोडफोड केली. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी त्यांना पोलिसांनी स्वाधीन केलं पोलिसांनी आणि लगेच या प्रकार घडल्यामुळे तेथील सर्व अनुयायी एकत्रित येऊन त्या उद्याचं बंदचं आवाहन केलं. विजयदादा बाबा वाकोडे असतील यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि दुपारपर्यंत सर्व बंद व्यवस्थित झाला आणि त्या ठिकाणी त्यांनी बंद करून जात असताना पोलिसाला सांगितलं की सांगितलंय काय रुमाल बांधलेले काही लोक होते त्या ठिकाणी आणि त्यांच्या हातात राड होती. ते सर्व कल्पना दिल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ऍक्शन घेतली नाही आणि दुपारच्या वेळेस प्रशासनातले प्रशासनातील असणारे मनुवादी जे की शरद मरे असतील, तुरनार असतील, पुन्हा अशोक घोरबांड असतील आणि त्याचे काही संघाचे काही लोक आणि यांनी संगनमत करून दुपारच्या नंतर त्या ठिकाणी दंगल निर्माण केली आणि दंगलीतून जाळपोळ करण्यात आली. त्या ठिकाणी पोलिसांनी बग्याची भूमिका घेतली आणि रात्रीच्या वेळेस कोबिंग ऑपरेशन सुरू केलं. कोबिंग ऑपरेशन आम्हाला परवानगी कुणा दिली? आम्ही त्या ठिकाणी गेलो, जिल्हाधिकाऱ्याला भेट दिली, तहसीलदारला विचारलं, त्यांनी दिली नव्हती कसलीच परवानगी. मग याच्या मागे जो मास्टर माइंड होता तर हे सत्तेमध्ये असणारे लोक जे की ओबीसी मध्ये दरार पाडणं आणि या ठिकाणी सुद्धा संविधानाचा विषय घेऊन तेथील आंबेडकरी चळवळीतील जे नगर आहेत, भीमनगर असतील, प्रतीक्षा नगर असेल, अशा ठिकाणी रात्री अकराच्या दरम्यान घुसून तोडफोड करून तेथील आंबेडकरी युवकाला मारहाण बेदम केली. कुणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कुणाचा हात फ्रॅक्चर झाला. वचला मानवते यांना बारा पोलिसांनी मारहाण केली, ते आयसीयू मध्ये होते. आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी याला सुद्धा मारहाण केल्यानंतर तो न्यायालय कोठडीमध्ये गेल्यानंतर त्याला त्याचा मृत्यू झाला पंधराला डिसेंबरला. त्याच्यामध्ये in camera forensic P M report करण्यात आला औरंगाबादला, त्याच्यात इंजुरी सर्टिफिकेट आलं. त्याच्यानंतर काल परवा शवविच्छेदन अहवाल सुद्धा आला, त्याच्यामध्ये पूर्ण त्याच्या मानाचा कळस मोडलेला होता आणि बऱ्याच ठिकाणी जखमा होत्या आणि त्याच्यात मृत्यू झाला. त्या या सर्व घटनेकडे बघत असताना राजकीय घडामोडी जे की ओबीसीच्या आरक्षणावर पडदा पडावा, मराठ्याचं आरक्षण थांबवण्यासाठी दिशाभूल करण्यात यावं आणि संविधानाच्या विरोधात इथले लोक जे की मतदान केले होते ते संविधानाच्या विरोधात जावं आणि ओबीसी आणि दलित मुस्लिम अशात भांडण लावून येथील पंच्याऐंशी टक्के लोक ची विभागणी करून तीन टक्के लोक या महाराष्ट्रात देशात राज्य करत आहेत. आणि या विषयावर आतापर्यंत एक महिना परभणी या ठिकाणी आंदोलन चालू होतं, आम्ही त्या ठिकाणी गेलो. विजयदादा वाकोडे यांचा मानसिक तणावातून मृत्यू झाला, ताणतणावातून मुख्य आरोपी करण्यात आलं, पण त्यांना त्या मुख्य आरोपीतून ताणतणाव झाला नाही, पण समाजावर ज्या पद्धतीने मारहाण झाली ते त्यांच्या जीवी लागलं आणि त्याच्यात त्यांना अटॅक आला, हृदयविकाराचा झटका आला. आणि त्यानंतर अशा पद्धतीचं एवढ्या जवळजवळ आता लॉंग मार्च परभणी ते मुंबई चालू आहे, तरी सुद्धा सर सरकार त्याविषयी ॲक्शन घेत नाही. इकडल्या प्रकरणामध्ये सुरेश धस असेल, अंजली दामनी असेल, हे सुद्धा त्याच्या मागे देवेंद्र फडणवीसच आहेत. आणि इकडे सुद्धा अजित पवार आणि धनंजय मुंडे याला वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसच आहेत. याच्यामध्ये ओबीसीला वेगळं करायचं, मराठ्याला वेगळं करायचं, मराठ्याचं अस्तित्व संपवायचं. आता छगन भुजबळला सुद्धा बीजेपीमध्ये घेण्याचा प्रयत्न, पुन्हा ह्या सर्व गोष्टी धनंजय मुंडेला बी त्याच्या डोक्यावर हात ठेवून उपकार दाखवून पुन्हा त्याला तिकडे घेण्याचं, या राजकारणातून सर्व कट कारस्थान याचा सर्व मुख्य जर आरोपी असेल तर महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीस हाच मुख्य आरोपी आहे. त्याच्यावर तीनशे दोन नुसार त्याच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो मास्टर माइंड या सर्व प्रकरणात आहे. या निमित्त मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आंदोलन आता कशा पद्धतीने सुरू राहणार आहे आणि किती दिवसात पर्यंत?
आता हे आंदोलन आहे साखळी उपोषण आणि साखळी उपोषणाच्या माध्यमातून आता हे आंदोलन चालू राहील. आता याच्यामध्ये माझा भाऊ याच्यामध्ये मृत्यू झाला हे मला जशी जाण होते तसं आंबेडकरी जनतेतील प्रत्येकाला जाण होत असेल. प्रत्येक लोक याला व्यापक स्वरूप देतील आणि यानुसार ज्या पद्धतीने आंदोलनाचा संघर्ष न्याय भेटेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा प्रयत्न करून लॉंग मार्च मुंबईला झाल्या गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढील काय प्रक्रिया येतील त्यावेळेस काय निर्णय घ्यायचा हे ठरवू.